हुपरी इथल्या संभाजी मानेनगर झोपडपट्टीत शासकीय जागेवर मागासवर्गीय समाजातील सुमारे दोनशे कुटुंबाची घरं आहेत. महसुलाच्या एक ई रजिस्टरला त्याची नोंद आहे. असं असतानाही संबंधित झोपडपट्टीतील अतिक्रमणं नियमित करण्यास टाळाटाळ केली जाते. त्याच्या निषेधार्थ काही नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या संभाजी मानेनगर वसाहतीमध्ये गट नंबर नऊशे पंधरा या शासकीय जमिनीवर गेल्या चाळीस वर्षांपासून सुमारे दोनशे कुटुंब वास्तव्याला आहेत. इथल्या रहिवाशांना केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्वांसाठी घरं या योजनेतून पक्की घरं बांधून द्यावीत अशी मागणी होतीये. मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी सूर्यकांत रावण, संजय दबडे, शंभर वडर आणि अस्लम मुल्ला यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. संभाजी मानेनगर झोपडपट्टीतील रहिवाशांची महसुलाच्या एक ई रजिस्टरला नोंद आहे. जुनी अतिक्रमणं नियमित करण्याचा शासन निर्णय आहे, पण प्रशासकीय पातळीवर सकारात्मक पावलं उचलली जात नाहीत, त्यामुळं आंदोलनाचं हत्यार उपसावं लागलं.